गुलामगिरी मानसिकता झुगारून आजचा भारत एका नव्या आत्मविश्वासासह पुन्हा उभा राहतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आत्मनिर्भर भारताचा नवा आविष्कार जगाला पाहायला मिळत आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथील तीन दिवस सुरू असलेल्या श्री विद्या लक्षार्चन समारोहावेळी केलं. देशाची प्रगती आणि जागतिक शांततेच्या उद्देशानं युवा चेतनातर्फे आयोजित केलेल्या श्री विद्या लक्षार्चन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून फडणवीस बोलत होते. अध्यक्षस्थानी युवा चेतनाचे राष्ट्रीय संयोजक रोहित कुमार सिंह होते. विद्या लक्षार्चन समारंभामुळे आध्यात्मिक वातावरण निर्माण झाल्याचं सांगून आणि उपस्थित संतांचं स्वागत करून फडणवीस म्हणाले, भारतात पुन्हा एकदा आपली हरवलेली अस्मिता परत मिळताना दिसतीये. एकेकाळी भारत जगाला विचार देत होता. विचारांबरोबर व्यवहार आणि व्यापारात तसंच सामरिक ताकदीमध्येही भारत अग्रेसर जगामध्ये होत आहे. परंतु तो हळूहळू गुलामीच्या साखळदंडात जखडत गेला, असं फडणवीस म्हणाले. विचारांच्या गुलामगिरीमुळे देशात अधोगती झाली. अलीकडच्या काही वर्षांमध्ये त्यावर मात करून भारत नव्या आत्मविश्वासानं उभा राहत आहे. सनातन विचार देशात पुन्हा एकदा प्रस्थापित होत आहेत. नित्यनूतन असा हा सनातन विचार आहे. सनातन म्हणजे जो कधीही समाप्त होऊ शकत नाही. आपण पुन्हा एकदा आपल्या सुवर्ण काळाकडे वळत असल्याचंच हे निर्देशक आहे, असं फडणवीस म्हणाले. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारताचं स्वप्न पाहिलंय. हा विकसित भारत म्हणजे रामराज्य होय. राजाला जे स्थान असेल तेच स्थान रामराज्यात तळागाळातल्या माणसाला असते. असे रामराज्य प्रस्थापित करण्याला आपले प्राधान्य आहे. येत्या बावीस जानेवारीला आपण रामलल्लाची जन्मस्थानी प्रतिष्ठापना करत आहोत. हा देशवासियांसाठी भावूक करणारा क्षण आहे. सनातन धर्माचे विश्वरूप आपल्याला राम मंदिराच्या पुनर्निर्माणात पाहायला मिळेल. ही आत्मविश्वासाची नवी सुरुवात असून त्यानंतर मागे वळून पाहावे लागणार नाही. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे, स्वामी अभिषेक ब्रह्मचारी आदी यावेळी उपस्थित होते.
बावीस जानेवारी करता आदेशाची आवश्यकताच नाही आहे. इतका प्रचंड जल्लोष आणि उत्साह लोकांमध्ये आहे की हा उत्साह अक्षरशः ओसांडून वाहतोय. कारण जवळजवळ पाचशे सहाशे वर्ष जो संघर्ष चालला, त्या संघर्षानंतर पुन्हा एकदा रामलला हे प्रत्यक्ष त्यांच्या जन्मस्थानी स्थापित होत आहेत. आणि मला विश्वास आहे की त्यांची स्थापना एका नवीन अध्यायाची सुरुवात असेल. एक आत्मनिर्भर, आत्मअभिमानी अशा करता स्वाभिमानी भारत हा आपल्याला त्या दिवसापासून निश्चितपणे पाहायला मिळेल आणि म्हणून आम्ही सगळे देखील अतिशय उत्कंठेने त्या दिवसाची वाट पाहतो.